Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण आज बालवारकऱ्यांचा दिनचर्या पाहणार आहोत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते कसा आपला दिवस घालवतात हे पाहणार आहोत. आपल्या प्रश्नाला कसे छान छान उत्तर देतात हे तुम्हाला पाहावयास मिळेल. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ कृपया करून पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तुमचं नाव सांगा.
आर्यन दत्ता वरड.
मोठे काय?
आर्यन दत्ता वरड.
तुमचं नाव?
समाधान महाराज पवार.
समाधान महाराज पवार आणि आर्यन दत्ता वरड. कुठलं गाव तुमचं?
साकत सौताडा.
साकत?
सौताडा.
साकत सौताळा. कुठं आलं हे?
ते जामखेड पशी.
तुमचं गाव?
बीड.
बीडमध्ये कुठं गाव आहे तुमचं?
बीड आपलं नारायणगड.
नारायणगड. कुठला तालुका?
तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तालुका गेवराई, जिल्हा बीड, नारायणगड. किती वर्ष झालं आपण इथं? तुम्ही किती वर्ष? हां, ह्याच महिन्यामध्ये तुम्ही आले.
त्याच महिन्यामध्ये आलो.
तुमच्या ह्याचं तुमच्या संस्थेचं नाव काय आहे? वारकरी प्रशिक्षण संस्थेचं काय नाव आहे?
शिक्षण.
काय नाव आहे पवार साहेब?
श्री संत नगद नारायण महाराज सेवा भावी वारकरी शिक्षण संस्था, आळंदी देवाची.
आळंदी देवाची. काय तुम्ही शिक्षण घेताय?
आम्ही पखवाज शिकवतो आणि कीर्तन, गायक, चाली.
तुम्ही काय आवडते तुम्हाला?
मला पकवाज.
पखवाज आवडते वाजवायला. अजून?
पकवाज आणि बस.
आणि मोठ्या कीर्तनकारांपैकी कोण आवडतंय तुम्हाला?
कीर्तन करायला जरा जास्त आवडतं.
मग नाही, जे मोठे मोठे कीर्तनकार आहेत ना, महाराज लोक कीर्तन करतात, त्यांच्यापैकी कोण आवडते?
मला नाव नाही माहिती.
पण आवडतात. वाजवता का तुम्ही?
पकवाज का?
कसं असतं तुमचं दिनचर्या?
आमचं दिनचर्या सकाळी 5 वाजता उठतो आम्ही.
बर.
उठल्यानंतर थोडा व्यायाम, पाठांतर करतो. मग आंघोळ्या ते झाले की मग प्रार्थना असते, श्री अनंत मधुसूदना. प्रार्थना झाली की मग नाश्ता करतो. आणि 2 शिफ्ट असतात, म्हणजे 7वी ते 10वी त्यांची 7 ते 12 शाळा असते आणि 5वी ते 7वी त्यांची 12 ते 5 असते. मग आम्ही 7, 6:30 वाजता नाश्ता करतो आणि आम्ही शाळा जातो. मग बाकीचे ते दुपारशी पाहिजे ते भजन करतात, माऊलीच्या दर्शनाला येतात. मग ते 11:30 वाजता जेवण करतात आणि मग ते 12 वाजता शाळा जातात. आम्ही 12 वाजता आल्यानंतर आम्ही जेवण करतो, 2-3 वाजेपर्यंत अभ्यास करतो, मग 1 तास आराम करतो. मग 4 वाजता आम्ही प्रॅक्टिसला बसतो. मग 6 वाजता परत तोंडात पाय धुवायचे, हरिपाठ घ्यायचा. मग कोणाचं कीर्तन असलं तर कीर्तन झाल्यावर जेवण, किंवा हरिपाठ कीर्तन असल्यावर हरिपाठ झाल्यावर जेवण. मग हनुमान चालीसा घ्यायची लोकतरी.
छान. तुम्हाला जमतं का सगळं हे करणं? का हळूहळू शिकताय?
नाही, शिकतोय.
पण त्यातलं थोडंफार तरी तुम्ही हजर असता का थोड्या थोड्या गोष्टीला?
नाही, पकवाजाला फक्त धाक टाकते.
ते नाही म्हणत, ते महाराजांनी सांगितलेलं दिनचर्या तुमचा, दिवसाची सुरुवात ते झोपण्यापर्यंत येतं ना हळूहळू शिकताना हळूहळू. छान.
मग तुमच्या जेवणात काय काय असते?
जेवणाला सकाळी कधी पोहे, कधी आपले चपातीचे फुटके वगैरे, आणि दुपारी मग आपलं चपाती, भात, भाजी, कधी कधी भाकरी, एखाद्याचा बड्डे असला तर पावभाजी.
संस्थेतर्फे?
हो, नाही म्हणजे मुलाच्या वडिला.
म्हणजे त्याच्या पालकांकडून.
हो.
संस्था कसं जेवण देते तुम्हाला?
संस्था आपली कधी कधी भाकरी करते, कधी मोठा कार्यक्रम असला. आज कार्यक्रम आहे संस्थेत.
आज काय?
आज एका भैरव महाराज आले तर त्यांचा आज वाढदिवस आहे. ते गेल्या वर्षी पाषाणकरमध्ये झालता, यावेळेस आमच्या संस्थेमध्ये. तर यांचा गेल्या वर्षी 75वा वाढदिवस होता, यावर्षी 76 आहे. तर आज पुरी भाजी भरपूर आहे खायला.
छान छान. हा तुम्ही जे पोशाख केलाय, होय महाराज, तुम्हाला हा पोशाख येतो स्वतः करायला सगळा? जमतं आता हे सगळे सोहळं हे नेसणं? सोहळंच म्हणतात ना याला, काय म्हणतात याला?
धोतर.
धोतर.
धोतर. आणि सोहळं कशाला म्हणतात?
हे नेहरू.
येतं सगळं तुमचं हे करता तुम्हाला? येत?
धोतर थोडं थोडं जातं.
दादा करतो का मदत?
हा.
बरं. अजून काय? अजून तुमचं कुठला अभंग आहे तुम्हाला असा छान वाटतो तुम्हाला?
अभंग मी गावाकडे गेलं कीर्तन आवडीने भावे अभंग.
आवडीने?
भावे हरिनाम घेसी, एकनाथ महाराजांचा अभंग.
एकनाथ महाराजांचा अभंग आहे हा.
हा, दुसऱ्या हरिपाठ.
आवडीने भावे हरिनाम घेसी.
हरिनाम घेसी. तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
तुझं?
तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
आवडीनं घेशी हरिनाम, आवडीनं भावे हरिनाम घेसी.
भावे तुझी चिंता.
तुझी चिंता
सर्व आहे.
तीच सर्व आहे.
त्याशी सर्व आहे.
त्यासी सर्व आहे. वा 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 वा. तुमच्या गावी घेतला होता, चांगला प्रतिसाद आला. वा. मग तुम्ही माऊलीच्या ह्याच्यातनं तुमचा हरिपाठ हे तुमचं ते शिक्षण पूर्ण करणार आहे का तुकाराम महाराजांच्या? कोण निवडलंय तुम्ही?
माऊली.
माऊलीच्या जीवनपटावरनं, बरोबर. आता तुम्ही कोणत्या वर्गात शिकता?
आम्ही आता दहावीला गेलो.
नववीचा वर्ग पास झाले, दहावीच्या वर्गात आले. तुम्ही महाराज?
आम्ही तिसरी.
तुम्ही आता तिसरीच्या वर्गात आहे. अच्छा. मग तुमच्या किती जण आहे तुमच्यात? पट किती आहे तुमच्या संस्थेचं?
संस्थेत आता सध्या आम्ही 25-30 जण आहेत संस्थेत. पण काही आता गावी गेलेले ना, ते वारी झाल्यानंतर येणार. तर आम्ही गेल्या वर्षी सगळे 60 जण होतो.
अच्छा, तुम्ही वारीला नाही जात?
वारीला गेलो.
का नाही जात?
हे लहान मुलं असतात ते हरपत आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे यांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही इतका लांबचा पट्टा नाही कव्हर करू शकत. माऊलीविषयी काय तुम्हाला माहिती?
दिवशी त्यांनी वयाच्या वाटतंय 16 का 18व्या वर्षी ज्ञानेश्वर लिहिली आणि 22व्या वर्षी समाधी घेतली.
काय हरकत नाही. अजून तुम्ही काय करता का अभ्यास?
हो.
करता? बरं बरं. तुमच्या घरचे आहेत का भेटाय तुम्हाला? मग तुमच्या गावाकडचं कीर्तन सोडून तुम्ही अजून कुठं काय केलंय का?
नाही, आता झाले चालू झालं ना.
तुम्ही मागाशी म्हणत होते टीव्हीचं काय?
ते सोनी मराठी चॅनल आहे ना, त्याच्यावर तिथं भोसरीला 3 दिवस कार्यक्रम होता.
हा.
तर आम्ही तिथं कार्यक्रमाला होतो, तर माझी छोटीशी क्लिप बनवली होती त्यांनी.
हा हा हा.
टीव्हीवर पण आम्ही आहेत आमच्या संस्कृती म्हणून.
आहेत का त्या चॅनलला तुमचे?
हो.
त्यांनी प्रसारित केली होती का?
हो.
कसं वाटलं तुम्हाला बघून ते?
खूप छान.
तुमच्या घरच्यांनाही?
हो, खूप छान.
कोणाचा आदर्श घेऊ वाटतो तुम्हाला कीर्तनकार?
हा,
कोणता कीर्तनकार आवडतो तुम्हाला?
आम्हाला ते भगवान गडावरचे, त्यांचं नाव काय आठवण आम्हाला, पण आहे ते खूप भारी विद्वान आहे, विद्वान व्यक्ती.
ते आपले शास्त्री?
हा, शास्त्री.
शास्त्रीच नाव आहे ना त्यांचं?
हो, शास्त्री.
काय त्यांचं पूर्ण नाव आहे बघा? भगवानगडचे शास्त्री, ते शास्त्रीच म्हणतात त्यांना वाटते.
शास्त्रीच म्हणतात, पण त्यांचं नाव
हा, बरोबर. अजून तुमचं काय जेवणी करता का व्यवस्थित?
हो.
झोपायची सगळी व्यवस्थित?
हो, रूम आहेत ना.
प्रत्येकी किती, एका रूम मध्ये किती?
एका रूम मध्ये आता 5, 6 तेवढं.
आणि संत गाडगे महाराज
हा,
त्या मठाच्या अंतर्गत तुमची वारकरी शिक्षण संस्था येते, बरोबर?
शिक्षण संस्था. हो.
किती किती गावचे पोर आहे तुमच्या ह्याच्यामध्ये?
हे परभणी, हिंगोली, जालना, लातूर, बीड.
त्यांचं वर्तन कसं आहे तुमच्याशी? नागपूरचे पण आहेत?
हो.
वर्तन कसं आहे?
चांगले.
भांडणं वगैरे करता का? आणि तुमचं ते सगळं कामकाज कोण करतं?
म्हणजे आम्हीच.
कपडे धुणं हे सगळं तुमचं तुम्ही करायचं. छान छान छान. आनंद वाटला भेटून तुम्हाला. आता मी आता माझा आता वैयक्तिक माझा चेहरा दाखवणं हे आता कोण, आता मोबाईल कोण पकडणार? तसं नाही, आता मोबाईल कोण पकडणार? तर आपण युनिफॉर्मवर आहे. आता आपण पण इथं सेवेसाठी आलोय, आषाढी वारीच्या ड्युटीसाठी आपण इथं आलोय, बरोबर?
हो.
ते करत करत मग मला वाटलं तुमचा व्हिडिओ घ्यावा म्हणून व्हिडिओ घेतला. हे दोघं जण आपले महाराज आहेत. काय महाराज तुमचं नाव सांगितलं?
आर्यन दत्तावर.
आर्यन. आणि तुम्ही?
समाधान महाराज पवार.
समाधान महाराज. आर्यन महाराज आणि समाधान महाराज यांच्याशी आपला गप्पा मारून छान वाटलं. यांचा पूर्ण दिनचर्या, हे वारकरी संप्रदायातलं पूर्ण हे कसं काय राहतात, काय करतात, आळंदीमध्ये कसे लोक राहतात, कसं शिक्षण मिळवतात आणि समाजाला कसं प्रबोधन करतात याची थोडक्यात आपण माहिती पाहिली. खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन गोष्टी आपल्याला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या पाहावयास मिळतील. कमेंटमध्ये सांगा ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली. आपण ड्युटीवर असल्यामुळं आपण प्रत्यक्षात आपला चेहरा नाही दाखवता नाही आला आपल्याला, मोबाईल बी पकडायला कोण नाही आपल्याकडे. कमेंटमध्ये आपल्याला सांगा ह्या महाराजांना भेटून तुम्हाला कसं वाटलं आणि तुमचं आळंदीविषयी मत. धन्यवाद.
राम.
रामकृष्ण हरी.